हा, हे आमच्या शाळेचं प्रमाणपत्र वाटप झालंय, खाऊ वाटप चालू आहे सगळी मंडळी. आणि हे ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र भेटलेले आहेत ते. वाटतोय का तू? वाटतोय?
हा.
कोणा कोणाला वाटलं?
ह्याला, ह्याला, ह्याला.
तुला दिलंय का? कसली बघू चॉकलेट?
मला दोन पाहिजे.
हा, दोन दोन पाहिजे होय.
मला दोन. मुलं नाही.
होय रे वेदू, सगळ्यांना एक एक द्यायची. कधी द्यायची? नंतर नंतर झाले हो. भाषण भाषण केलं का? ए थांब थांब थांब, इकडे बघ. भाषण केलंय का? कुणी भाषण केलंय आपलं? तू भाषण केलंय का?
मी केलं भाषण.
कुणी केलं होय?
मी बी केलं, मी बी केलं भाषण.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, सर होते.
खाल्ली की हिला दिली होती, मग अजून एक खाल्ली. नाही खाल्ली मी.
गप्पा गप्पा गप्पा.
खाल्ली.
दोन दिले, देते देते.
नाही खाल्ली. मग खायची आता.
ही गावातल्या शाळेतून झेंडावंदन करून आलेत 15 ऑगस्टचं.
त्यांनी दारूबंदीसाठी ज्या ज्या लोकांसाठी उद्ध्वस्त होत होते त्याच्यासाठी मोलाचा वाटा उचलला. त्यांना अनेक ठिकाणी अडचणी आल्या असत्या, त्यांनी जनतेला सामोरं जाण्यासाठी भरपूर तोंड दिलं असेल.
भरपूर मुलांनी भाषण केले. मी रवी पण हजर आहेत आणि सर्व मुलांना पारितोषिक आणि मेडल दिले. ते ही सगळी मंडळी, हे आमचा टाकळी लोणारचा परिसर. खाऊसाठी तयारी लहान पोरांसाठी, कोणी बिस्किट, कोणी फरसाण, कोणी सगळं दिलेलं आहे. हे आमची शाळा बेंच. आमच्या गावातील मंडळींनी आर्थिक स्वरूपात शाळेला खाऊंसाठी मुलांना पैसे दिले, कुणी खाऊसाठी बिस्किट पुडे ते सगळं आणण्यात आले. हे आमच्या शाळेतील लहान लहान मुलं बघा. ही आमची टाकळी लोणार महादेववाडीची शाळा आहे. हे सर्व आमच्या गावातील ग्रामस्थ जे स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित राहिलेले आहेत. खाऊ वाटप चालू आहे यांचा. भेटलं का? सरांचं प्रमाणपत्र वाटायचं चालू आहे.
मयूर
हे सर्व आमच्या टाकळी लोणार महादेवाडीतील ग्रामस्थ आणि त्यांच्यासमोर या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. ते सगळ्यांना दिले, रुसायसारखं कोण नाही. हे बापा लेक जोडी घ्या. हा, एक नंबर, छान. तुमचा टाकळी लोणार जी महादेवाडी तिथला स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळं पूर्ण कार्यक्रम झालेला आहे. आणि सगळी मंडळी आता खाऊ वाटपासाठी इथं मुलांना भरपूर खाऊ दिला, प्रमाणपत्र दिलंय.